तर आज श्रावण महिना संपलाय. आता पुढचा सण आपला हरतालिका आहे. हरतालिकेचा व्हिडिओ पण मी टाकेल. पण आता आपण बघूया की गणपती बाप्पाची मूर्ती कशी असावी, कारण आता खूप जण आधी गणपती बाप्पाची मूर्ती बुक करायला जातात. तर बऱ्याच शंका आहेत, आपण बघूया या व्हिडिओमध्ये. तर गणपती बाप्पा ची मूर्ती ही 1 फूटपेक्षा उंच नसावी. आपल्याला घरात गणपती बसवायचा आहे तर आपल्याला काही एवढा मोठा गणपती बसवायचा नाही. छान सुंदर असा छोटा 1 फुटापर्यंत गणपती बसवावा. गणपती हा छान आसनावर बसलेला असावा, तो आराम करत बसलेला असावा. त्याचबरोबर त्याच्याजवळ छोटासा उंदीर हा नक्की असावा. गणपती हा त्याच्याच रूपातला आणा, अन्य कुठलाही रूपातला आणू नका. म्हणजे आता बरेच निघालंय कृष्ण रूप, गाय असं वगैरे आहे, पण नका आणू. आपला गणपती गणपतीसारखाच आणा. तर आणखी एक गोष्ट, गणपती हा शंकर पार्वतीच्या मांडीवर बसलेला नका आणू, कारण आपण शंकर पार्वतीची घरात पूजा करत नाही. आता आपण गणपतीची पूजा करणार म्हणजे शंकर पार्वतीची पूजा येणार, तर असं करू नका. गणपती हा फक्त गणपतीच आणा, शंकर पार्वतीच्या मांडीवर बसलेला आणू नका. त्याचबरोबर आता खूप निघालंय ती पुष्पा आणि बाहुबली आणि असं खूप विचित्र या पद्धतीने लोक बनवायला लागले. तर खरं तर तसं बनवायलाच नाही पाहिजे आणि त्यांनी जरी बनवू द्या, पण तुम्ही आणू नका. आपल्याच देवाची, आपल्याच गणपतीची आपल्या हाताने विटंबना खरंच करू नका. आता दुसरी गोष्ट, गणपती बाप्पाची मूर्ती आणताना आपण काय करायचंय, तर गणपती बाप्पा आणायला जाताना आपल्याला ताट किंवा पाट घेऊन जायचा आहे. त्याचबरोबर अक्षत घेऊन जायचं आहे, एक कापड घेऊन जायचं आहे आणि ज्याच्या हातामध्ये गणपती असेल त्याच्या डोक्यावर टोपी ही नक्की असावीच. तर गणपती बाप्पाला घ्यायला जाताना त्याच्यावरती तुम्हाला आधी अक्षत व्हायची आहे आणि त्याला आपल्या घरी येण्यासाठी प्रार्थना करायची आहे की मी तुला माझ्या घरी घेऊन जात आहे. त्यानंतर त्याला तुम्ही कपड्याने झाका आणि तुम्ही जे काही पाट नेला असेल किंवा ताट नेला असेल त्यावर थोडेसे अक्षत ठेवा आणि त्यावर ती मूर्ती ठेवा, झाकून ठेवा आणि तुमच्याकडे तोंड करून तुम्हाला ती मूर्ती घरी आणायची आहे. झाकून तुमच्याकडे तोंड असलं पाहिजे हं, मूर्तीचं चेहरा तुमच्याकडे. त्यानंतर मूर्ती दारात आल्यानंतर तुमच्या घरातील स्त्रीने त्या गणपती बाप्पाला ओवाळायचं आहे. पण गणपती बाप्पाला ओवाळण्याआधी ज्याच्या हातामध्ये मूर्ती आहे त्याचे पाय धुवायचे आहेत. त्यानंतर गणपती बाप्पाचं औक्षण करायचं आहे. नंतर त्या व्यक्तीचं औक्षण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पावरून भाकर तुकडा ओवाळून टाकायचा आहे. अशा पद्धतीने घरात आगमन तुम्हाला गणपती बाप्पाचं करायचं आहे. तर आता मी तुम्हाला सांगेन की घरात जर मूर्ती आणली आणि ती भंगली स्थापनेच्या आधी, मूर्ती जर भंगली तर काही हरकत नाही, तुम्ही दही भाताचा नैवेद्य करा आणि ती मूर्ती विसर्जन करा. दुसरी मूर्ती आणा आणि मग तिची स्थापना करा.
घाबरून जायचं नाही की आता मूर्ती भंगली, आता काहीतरी अपशकुन होईल, असं काहीही नाही. तुम्ही सरळ तिला दही भाताचा नैवेद्य करा, क्षमा याचना करा आणि दुसरी मूर्ती आणून मग तिची तुम्ही नंतर स्थापना करा. आता एक असा प्रश्न आहे की मूर्ती स्थापन करते वेळी जर भंगली तर काय करावं? आता मूर्ती स्थापन करतानाच तुम्ही एक तुमच्या घरातला चांदीचा गणपती असो किंवा पितळेचा गणपती असो, त्याची सुद्धा तुम्ही तिथे स्थापना करायची. जर तुम्ही गणपती बसवल्यानंतर, स्थापना झाल्यानंतर जर मूर्तीला काही झालं, शक्यतो काही होत नाही, पण जर झालंच तर तुम्ही ती मूर्ती लगेच विसर्जन करू शकता. आणि तुम्ही तुमच्या जो गणपती ठेवलाय चांदीचा किंवा पितळेचा, त्याची तुम्ही पूजा कंटिन्यू करू शकता. पण ती मूर्ती चिटकवून, जोडून अशी काही त्याची पूजा करू नका. आणि लक्षात ठेवा की मूर्ती भंग पावणार नाही ज्याची आपण विशेष प्रत्येकाने काळजी घ्या, कारण प्रत्येक जण पूर्ण मनोभावाने गणपती आणत असतो. कुणालाही असं वाटत नसतं की मूर्ती भंगावी म्हणून, पण जर होतात काही काही अपवाद तर काही हरकत नाही, तुम्ही घाबरून जाऊ नका. माफी मागून गणपती विसर्जन करा. आणि जर स्थापनेनंतर गणपती भंग पावला असेल तरीही तो गणपती विसर्जन करा, पण पुन्हा गणपती आणू नका. जो गणपती तुम्ही तिथे ठेवलाय त्याचीच तुम्ही पूजा पुढे कंटिन्यू करू शकता. आणि जर स्थापनेच्या आधी जर भंगलाय तर तुम्ही तो दहीभात दाखवून विसर्जन करून दुसरी मूर्ती आणा. आलं असेल तुमच्या लक्षात आता. आता पुढे आपण बघू की सूतक असेल तर गणपती बसवावा का? जर घरामध्ये मृत्यू झाला असेल आणि मृत्यू होऊन 14 दिवस झाले आहेत तर गणपती बसवावा. गणपतीला खंडन पाडू नये. छोटासा आणा, छोटासा बसवा, साधा बसवा, पण आपलं जे आहे वर्षानुवर्षाची प्रथा ती मोडू नका. पण जर 14 दिवस व्हायचे आहेत तर नका बसवू. आणि आता गणपती बसलेला आहे आणि गणपती बसलेला असताना जर असं काही घरामध्ये घडलं तर शेजारच्या मित्रमंडळीकडून त्यांच्याकडनं तुम्ही त्या गणपतीची पूजा करू शकता. तुम्ही त्या गणपतीला हात लावू शकत नाही, तुम्ही त्या गणपतीची पूजाही करू शकत नाही. पण जर आता हा आणखी नातेवाईकडनं सुद्धा तुम्ही ती पूजा करून घेऊ शकत नाही, दुसऱ्याच लोकांकडनं तुम्हाला त्या गणपतीची पूजा करावी लागेल. पण जर समजा शेजारी पाजारीच नाही आहेत, कोणी पूजा करणार मित्रमंडळीच नाही आहेत, तर काय करा, आपल्या गुरुजींना बोलवा एखाद्या, त्या गुरुजींकडे सदरील पूजा करून घ्या आणि ती मूर्ती लगेच विसर्जन करायला सांगा. असं तुम्हाला कळलं असेल की आता घरात, पण मी सांगेन की 14 दिवस झाले ना, जर घरात जर गोष्ट घडून जर 15-14 दिवस झाले असतील तर तुम्ही गणपती बसवू शकता. खंडन पाळायचं नसतं गणपतीमध्ये. पण जर आता गणपती बसवायचा आहे आणि 2-3 दिवस झाले तर तशामध्ये गणपती बसवू नका. आता सगळ्यात मोठा प्रश्न खूप साऱ्या महिलांना पडलेला की गर्भवती स्त्रीने आहे घरात तर मग गणपती विसर्जन करावा का? खरं सांगू का, ही रूढी परंपरा अत्यंत चुकीची आहे. मी हे माझ्या मनाने सांगितलेलं नाही आहे, हे मी कुठेतरी वाचलंय. ही आता मी तुम्हाला सांगते हे असं का म्हणतात, कारण कित्येक लोकांना हे माहितीच नाही की अरे तुम्ही गणपती बाप्पा का बसवताय, गणपती बाप्पा बसवण्याची प्रथा कशामुळे सुरू झाली. त्यामुळे गणपतीचा आणि प्रेग्नेंट महिलेचा काहीही संबंध नाही. गर्भवती स्त्री आहे तर आम्ही गणपती विसर्जन करणार नाही, अशा चुकीच्या रूढी परंपरा पाळू नका. खूप लोक असं करतात की आता आमच्या घरात गर्भवती स्त्री आहे, मग तो गणपती वर्षभर ठेवतात, नंतर मग पुढच्या वर्षी त्या दोन्ही गणपतीची पूजा करतात, मग तो विसर्जन करतात. खरं तर हे खूप चुकीचं आहे. आता ज्याच्या त्याचा प्रश्न. तर गणपती स्थापना कशी करायची याची सोपी पद्धत मी तुम्हाला सांगेल. विसर्जन कसं करायचं, सेवा काय करायच्या, हे सगळं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू, कारण हा व्हिडिओ मोठा.